महाराष्ट्रातील लोकशाहीर संभाजी भगत यांचा नांदेड येथे आंबेडकरी जलसा सादर करण्यात आला. लोकशाहीर संभाजी भगत यांचा नांदेड येथे हा दणदणीत कार्यक्रम शाहिरी जलसा साजरा करण्यात आला आहे. नांदेडमध्ये या कार्यक्रमास अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास नांदेड नगरीतील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दाखविली होती. नांदेडमध्ये हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शाहिरी जलशावर आधारित असा सादर करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध संभाजी भगत यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकला व त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रती आपल्या भावना व समाजाच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या व सांस्कृतिक कार्यक्रमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चर्चा केलेली आहे आणि त्यावर आपण भाष्य करणे जरुरी आहे असेही त्यांचे म्हणणे होते. नांदेडच्या कुसुम सभागृहामध्ये हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. शाहीर संभाजी भगत यांनी नांदेड नगरीतील नागरिकांना मंत्रमुग्ध केले या कार्यक्रमातून.
साधु संतों के संग में भाई, आसाराम के रंग में भाई, सत्य साई की भाषा में भाई, सतयुग की आशा में भाई, सत्य साई की भाषा में भाई, सतयुग की आशा में भाई, सत्य साई की भाषा में भाई, सतयुग की आशा में भाई, सिलिकॉन के वैली में भाई है झटका, अमेरिका से लेते हैं झटका, अयोध्या में हमने खाया है फटका। ये एक्टिंग करते हैं भाई, बहुत बढ़िया एक्टिंग करते हैं भाइयों बहनों। अरे अमिताभ बच्चन भी कुछ नहीं उसके सामने, बहुत बड़ा एक्टर है, बहुत बढ़िया ऍक्टिंग करता है. त्या दिवशी ते जरा वाद जरा कमी कर. त्या दिवशी काय झालं माहिती, मी घरामध्ये लिहित बसलो होतो आणि ते टीव्ही मध्ये ही बाबा आले, कुत्र्याला कळते भाई क्या करते हैं. अरे मेरे से बात करो यार, तुम डूब गए वापस. Hello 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 hello. वे एक्टिंग करते हैं भाई, क्या करते हैं? वे एक्टिंग करते हैं भाई, और हम हम फाइटिंग में मरते हैं भाई. वे एक्टिंग करते हैं भाई, हम फाइटिंग में मरते हैं भाई. वे एक्टिंग करते हैं भाई, हम फाइटिंग में मरते हैं भाई. भजन भारत माता का भाई.
अरे देशभक्ति का बहुत बड़ा ढोंग है. अरे देश, देशाच्या नावानं, धर्माच्या नावानं, जातीच्या नावानं कार्यक्रम चालू आहे. नवीन गाणं लिहिलंय मी, सुनना है? सुनना है नया गाना? ये मामू का गाना है. किती वाजले? नऊ वाजले. अरे भाई, मेरा बेटी तो बोल रहा है नौ बज गया. एक गाना सुनाता हूँ, फिर एक बाबा साहब का गाना थोड़ा छोटा सुनाता हूँ और फिर निकल जाता हूँ, बहुत टाइम हो गया. ये मामू का गाना है, सुनो. यो खाली पीली खोपड़ी काय को सटकाता मामू.